स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या क्रांतीज्योती अभिवादन समता रॅलीचे कोरेगावात शिवमहोत्सव समितीतर्फे जोरदार स्वागत. दरवर्षीप्रमाणे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कटगुण तालुका खटाव ते नायगाव तालुका खंडाळा जिल्हा सातारा येथपर्यंत क्रांतीज्योती अभिवादन समता रॅली कोरेगाव शहरातून जात असते. रोटरी गार्डन हुतात्मा स्मारक येथे शिवमहोत्सव समितीचे सी आर बर्गे, अधिक बर्गे, पृथ्वीराज बर्गे, विक्रम फडतरे, वैभव जगदाळे, धनंजय भुजबळ, गणेश भुजबळ, सचिन भुजबळ, आनंदराव बर्गे आदी मान्यवरांनी या रॅलीच्या स्वागताचे आयोजन केले होते. यास प्रमुख पाहुणे म्हणून कोरेगाव नगरीच्या नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, नगरसेविका वनमालाताई प्रदीप बर्गे, नगरसेविका संजीवनी सचिन बर्गे, नगरसेविका संगीता नितीन ओसवाल, नगरसेविका स्नेहल आवटे व शहरातील विविध नागरिक उपस्थित होते. रॅलीचे प्रवर्तक संजय करपे बाबा, एकसोलचे उपसरपंच मधुकर जगताप, कुमठेचे युवा सामाजिक कार्यकर्ते सुनील वाघ यांच्यासह समाज बांधव विविध गावचे शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रॅलीमध्ये महिलांची संख्याही लक्षणीय होती. हुतात्मा स्मारक रोटरी गार्डन येथे आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. जय ज्योती जय क्रांती, महात्मा ज्योतिराव फुले यांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. दरवर्षीप्रमाणे आज आपल्या कोरेगावात अ, कटगुण ते नायगाव ही रॅली जात असते. त्यांचे आज कोरेगाव शहरात स्वागत करते.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्री आईंचा, सावित्री आईंचा जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
हर हर
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, कुळवाडी कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
द्या द्या सर, द्या घोषणा द्या.
नाही नाही, महिलांना मिशन दे.
कोरेगाव नगरी आपण सर्व महिला आल्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी स्वागत.
पाहिजे, आवाज येत नव्हता पाहिजे.
जय ज्योती, जय ज्योती, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी,
हर हर
सावित्रीबाई फुलेंचा जय असो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
माता भगिनींनो, जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती. खरं तर सावित्रीबाई फुले या आपल्यासाठी एक देवच होत्या आणि आम्हा लेकरांच्या आयुष्यामध्ये ज्ञानज्योतीचा दिवा पेटवणाऱ्या या सरस्वती माईला मी मनापासून वंदन करते. संपूर्ण देशात ज्ञानाचा दिवा लावणाऱ्या या सरस्वती माईला मनापासून वंदन करते. सावित्रीबाई प- म- अ, फुलेंना मनापासून वंदन करूया. एकत्र बसूया, बोलूया आणि आपल्या अ, मुलींसाठी ज्ञानाची ज्योत पेटूया. चला, सावित्रीमाईंना मनापासून अभिवादन करूया. सावित्रीबाई फुलेंचा छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद.
जय असो. जय. जय असो.